नमस्कार मित्रांनो, तर आज आपल्या या व्हिडिओमध्ये मी सहर्ष स्वागत करीत आहे. तर आज आपण पाहणार आहोत BoleroNeo, जे की आज आपण याची इत्याभूत माहिती घेणार आहोत ह्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. खऱ्या अर्थाने जर rough and tough S U V पाहिजे असेल तर आज आपण पाहूया ग्रामीण आणि खराब रस्त्याचा राजा MahindraBoleroNeo. MahindraBoleroNeo ही five seater comfort S U V आहे, जे की खास भारतीय रस्ते आणि खेडेगाव, खराब रस्ते आणि रोजच्या वापरासाठी डिझाईन करण्यात आलेली आहे. मजबूती आणि विश्वास असलेली ओळखली जाणारी ही एस यू व्ही. बोलेरो न्यूचं डिझाईन आणि बॉक्सी आणि मस्क्युलर उंच बॉडी, मजबूत bumper, steering beading, headlamps, side cladding आणि रूफ रेल्स यामुळे ही एस यू व्ही एकदम दमदार दिसते आणि रफ अँड टफ आहे. आतून बोलेरो न्यूमध्ये मिळतात ड्युएल टोन इंटेरियर, सात इंचाचे touch screen infotainment system, Bluetooth, U S B connection, digital instrumental cluster, power window आणि सात जण बसून अतिशय चांगल्या प्रकारे आणि कम्फर्टेबल जाऊ शकतात. बोलेरो न्यूमध्ये एक पॉईंट पाच लिटरचं एम हॉक डिझेल इंजिन आहे, जे देतं चांगली पॉवर आणि जबरदस्त टॉर्क. फाईव्ह स्पीड मॅन्युअल गिअरबॉक्ससह ही एस यू व्ही ओढणे किंवा चढ उतार आणि खराब रस्त्यावरही सहज चालते. बोलेरो न्यूचा ग्राउंड क्लिअरन्स एकशे साठ मिलीमीटर आहे आणि खड्डे आणि मातीचे रस्ते आणि स्पीड ब्रेकरवर एस यू व्ही सहजपणे चालते. ग्रामीण वापरासाठी परफेक्ट आहे. मायलेजबद्दल बोलायचं झालं तर बोलेरो न्यू मध्ये डिझेल एस यू व्ही असूनही सुमारे सतरापर्यंतचं मायलेज आपल्याला दिसून येतं. मागच्या गाडीला एक आपल्याला वायपरसुद्धा दिसतं. बोलेरोची न्यू बॅजिंगसुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे तिथं कंपनीने प्रोव्हाइड केलेलं आहे. सेफ्टीसाठी बोलेरो न्यूमध्ये ड्युएल एअरबॅग येतात, A B S with E B D, corner brake control, side chill side seat mounted आणि मजबूत महिंद्राची बॉडी स्ट्रक्चर. बोलेरो न्यूची खरी ओळख म्हणजे जबरदस्त मजबूत बॉडी, डिझेल इंजिनची ताकद, खेडेगाव आणि खराब रस्त्यातील योग्य डिझाईन आणि महिंद्राचा भरोसा. महिंद्रा बोलेरो न्यूची एक शोरूम किंमत साधारणतः नऊ पॉईंट नऊ लाखापासून ते बारा पॉईंट दोन लाखापर्यंत आहे, जे की तुमच्या जिल्ह्यावाईज चेंज होऊ शकते. इन्क्वायरी करायची असेल तर तुम्ही महिंद्राच्या अथोराईज सर्व्हिस सेंटरवर जाऊ शकता आणि तिथून तुम्ही इत्यंभूत माहिती घेऊ शकता. जर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.